अकोल्यातील जिल्हा स्त्री रुग्णालयातील ई निविदा प्रक्रियेतून भ्रष्टाचार उघड झाला होता. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत भरतीसाठी नियमबाह्य मार्ग अवलंबल्यामुळे तीन वरिष्ठ अधिकारी निलंबित केल्याची माहिती मिळाली आहे. ही कारवाई आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या आदेशावरून झाल्याचे सांगण्यात येत आहे. अकोल्यातील जिल्हा स्त्री रुग्णालयात नवजात शिशु अतिदक्षता विभागासाठी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये एकतीस पदांसाठी ई निविदा प्रक्रिया राबविण्यात आली. मात्र या प्रक्रियेत गंभीर अपारदर्शकता आणि नियमबाह्य पद्धतीचा अवलंब झाल्याचा अहवाल समोर आला आहे. या प्रक्रियेसंदर्भात वाशिमचे आमदार भाजपचे श्याम खोडे यांनी पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित करत संपूर्ण प्रकरण विधानसभेत उचलले होते. त्यानंतर आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी तातडीने चौकशीचे आदेश दिले. या चौकशीत जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तरंगतुषार वारे, जिल्हा स्त्री रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर जयंत पाटील आणि प्रशासकीय अधिकारी ए एन डांबरे यांच्याविरुद्ध गंभीर निष्कर्ष नोंदवले गेले. त्यामुळे तिन्ही अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात आले आहे. चौकशी समितीच्या अहवालानुसार एकूण बहात्तर निविदांपैकी केवळ चार निविदाच अंतिम करण्यात आल्या होत्या. आपल्याच मर्जीतील व्यक्तींना कंत्राट मिळावे यासाठी निविदा प्रक्रिया नियमबाह्य आणि अत्यंत अपारदर्शक पद्धतीने राबविण्यात आली. प्रकरणात नियमांच्या पायमल्लीसह आर्थिक अनियमितता झाल्याचे ठोस पुरावे समोर आले असून यामुळे सार्वजनिक पैशांचा गैरवापर झाल्याचे अधोरेखित झाले आहे. तीन वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या एकाच वेळी निलंबनाची कारवाई झाल्याने अकोला जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेत मोठा खळबळजनक परिणाम पाहायला मिळत आहे. स्थानिक डॉक्टर संघटनांपासून ते प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये या निर्णयामुळे खळबळ उडाली आहे.